जे धडकेने उभे झाले त्यांना फणाफणा पळायला लावलं आणि फणाफणा पळणाऱ्याच्या खांद्यावर स्वराज्याचं फडफडणारं निशाण दिलं. स्वराज्याचं निशाण फडफडत होतं, मावळा धडपडत होता. स्वराज्याचं निशाण फडफडत होतं, मावळा धडपडत होता. अरे मावळ्याचं धड पडलं पण त्याने धडपड सोडली नाही, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. धडधडती छाती धगधगती माती पुन्हा पेटू अंगार, धडधडती छाती धगधगती माती पुन्हा पेटू अंगार. अरे म्यानातून उसळू द्या ती सरसरती तलवार, अरे करू पुन्हा एलगार वाजू शिवरायांच्या खुडा. नाद करायचा नाही आमचा नादच खुडा. छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा, छाती ठोकून सांगतो जगाला शिवबाचा मावळा. आणि सर्वात शेवटी जी शिवगर्जना श्रीमान रायगडावर घुमली होती आणि ज्या शिवगर्जनेनं अंधारातही आमच्या समोर सूर्यप्रकाश उभा राहतो, ती शिवगर्जना आपल्या समोर पुन्हा एकदा. छत्रपती shivaji maharaj की
मग नाही तो उभे.
झालं सगळं, आता जायचं घरी.
महाराज. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती shivaji maharaj की जय. जिजाऊ. छत्रपती shivaji maharaj की. एवढंच बोलतो.